एक मिनिट. व्यवस्थित. नमस्कार. आज आपण दर रविवारी जसं लाईव्ह येतो तसं आज लाईव्ह आलेलो आहोत आणि आपण दर रविवारी ब्रेकफास्ट बनवतो लाईव्ह येऊन, त्याचसोबत भरपूर गप्पा मारतो. तर आजही आपण ब्रेकफास्ट बनवणार आहोत आणि त्याचबरोबर गप्पाही मारणार आहोत. तर आवाज माझा येतोय का तुमच्यापर्यंत? एकदा मी चेक करते आणि नंतर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार.
ओके,
दर रविवारी ब्रेकफास्ट बनवतो लाईव्ह येऊन, त्याचसोबत भरपूर गप्पा मारतो.
येस,
तर आजही आपण ब्रेकफास्ट
ओके, मी मस्त कनेक्ट झालेली आहे आणि व्यवस्थित आपले रेंज पण आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याचसोबत आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गप्पा पण मारणार आहोत. तर प्रथम आपण गॅस सुरू करून कढई तापून घेऊया. त्यामध्ये तेल टाकूया. आज आपण मोड आलेल्या मटकीची उसळ बनवणार आहोत, मटकी फ्राय. मटकी खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. मटकीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि शक्यतो मटकी जास्त मोड आलेली आणि सकाळी ब्रेकफास्टमध्ये खायला पाहिजे, कारण की जेव्हा मटकी आपण खातो आणि थोडीफार फ्राय करून खायला पाहिजे. कच्ची जेव्हा मटकी आपण खातो तेव्हा त्याच्यातलं जे प्रोटीन असतो ते पचायला थोडंसं हार्ड जातं आणि थोडीशी जर फ्राय केली मटकी तर ती छान प्रकारे आपल्या शरीरात पचल्या जाते. मटकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायबर असतात, त्यामुळे आपलं पोट साफ होण्यासाठी पण भरपूर फायदा पडतो. आणि जेव्हा मटकीला मोड आलेले असतात तेव्हा तिच्यातले जे गुणधर्म असतात त्यात वाढ होते, म्हणून मोड आलेली मटकी नेहमी खावी. आता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्यात थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे, छान खमंग अशी हे झाली की त्यामध्ये टाकायचे आहे थोडेसे जिरे आणि त्यानंतर आली हिरवी मिरची. हिरवी मिरची टाकली, त्याचबरोबर टाकणार आहोत आपण थोडेसे शेंगदाणे आणि कांदा. एक मिनिट, आता हे छान व्यवस्थित परतून घेऊ. तुमच्याकडे आज ब्रेकफास्टसाठी काय बनलंय हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आज आम्ही खाणार आहोत मटकी, त्याचसोबत केळी. आज आमचा ब्रेकफास्ट असाच आहे, प्रोटीननी भरलेला भरपूर असं.
आणि त्यासोबत.
त्याचबरोबर मटकी ही साखरेचं प्रमाण नियंत्रणात ठेवते, कारण की मटकीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते आणि फायबर जे असते, जे मधुमेह ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी फायबर खूप महत्त्वाचे असतात आणि मटकीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे आपला जो रक्तदाब असतो किंवा रक्तातील साखर असते ती मटकी नियंत्रणात ठेवते. व्यवस्थित कांदा फ्राय झालेला आहे, यात टाकूया टोमॅटो. तुम्ही यात तुमच्या आवडीच्या हव्यात तशा भाज्या यात टाकू शकता. आपण दर रविवारी लाईव्ह येत असतो, कारण की लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे एकच असतं की आपल्याला छान छान अशा गप्पा, त्या डाऊट्स सगळे आपल्याला क्लिअर करता येतात, म्हणून आपण दर रविवारी 15 ते 20 मिनिट किंवा अर्धा तास लाईव्ह येत असतो.
मीठ टाकायचं, थोडंसं फ्राय करायचं. हे सगळं जर आवडत नसेल तर तुम्ही अगदीच थोडंसं तेल त्यात मोहरी आणि हळद आणि मीठ टाकून मटकीला थोडंसं परतून घ्या. मटकी जेव्हा परतली जाते तेव्हा ती थोडी शिजल्या जाते आणि थोडीशी उघड नॉर्मल मटकी फ्राय करून घ्यायची आहे, जास्त घ्यायची नाही. आता ही मोड आलेली मटकी, मोड कसे आणायचे, इतके छान छान लांब लांब मोड कसे आणायचे, मटकी कशी भिजत ठेवायची, हा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो पाहिला नसेल तर प्लीज चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, त्याचसोबत बेल आयकॉनला पण क्लिक करा आणि तो व्हिडिओ जाऊन नक्कीच पहा. आणि कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा की तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
मला बी बोलायचं मम्मी, मला बी बोलायचं.
आता तुला बोलायचंय? तू
आज आम्ही करणार आहोत मटकी. त्यासोबत बी केळी खाणार आहोत.
आमच्या स्वराला ना अगदी तंतोतंत बेत माहीत असते की आज आपल्याला आपली मम्मी काय रेसिपी बनवणार आहे आणि आपल्याला आज काय खायचंय. मस्त. यावर कोथिंबीर टाकू अगदी थोडीशी.
आपण खाणार आहोत आज मटकी फ्राय. आज आपण खाणार आहोत मटकी फ्राय. त्यासाठी आम्ही माळवा आणलेला आहे. पुन्हा आपण मटकी करूया, त्यासोबत बी केळी खाणार आहोत. आणि मटकी शिजल्यावर मग आमचा झाला ब्रेक. आणि पुन्हा त्यासोबत काय खाणार
आता मी बंद करते कारण की अगदी थोडीशी आपल्याला फ्राय करून घ्यायची.
मम्मी? त्यासोबत बी काय खाणार आहे? केळीसोबत आणि मटकीसोबत काय बी खाणार आहे?
आपण फ्रूट खाणार आहोत, सलाड, काकडी खाणार आहोत.
काकडी आणि फ्रूट खाणार आहोत आम्ही मटकीसोबत.
हा, काय खाणार आहोत?
फ्रूट आणि सलाड आणि केळी आणि मटकी.
हो.
आणि हे केळ बघा किती काळं काळं झालं. हे बघा, हे काळं काळं झालं केळ.
तर आपली मटकी छान प्रकारे झालेली आहे, मटकी फ्राय. तुम्ही आज ब्रेकफास्टसाठी काय बनवत आहात मला नक्कीच कमेंट करा. आज आपण जास्त वेळ लाईव्ह नाहीत, त्याच्यामुळे मी डिस्कनेक्ट झाली आहे मला वाटते बहुतेक.
ओके नाही काय काढून काय करायचं
ओके,
नसतंय.
तर आपल्याला लाईव्हमध्ये वेगवेगळे असे नवीन नवीन फ्रेंड्स भेटत असतात दर रविवारी.
हम्म.
तर चला, केळी आपण कापून घेतलेली आहे, त्यात आता
काऊन?
मटकी पण टाकून घेऊया. वा,
नाही, आंघोळी असं आवरून ना.
तर असा आपण मस्त ब्रेकफास्ट बनवलेला आहे. चला मग ट्राय करूया. तोपर्यंत बाय बाय.